नमस्कार, Pooja Aari Design मराठीमध्ये आपल्या सगळ्याचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर असे ड्रेसवरती कशी डिझाईन करायची ते बघणार आहेत. तर त्याच्यासाठी बघा, मी हे जॉर्जेटचा कपडा वापरलेला आहे, प्लेन लव्हेंडर कलर हा आहे, थोडासा लाईट कलर आहे. मी जो साचा दाखवलेला होता तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये, त्या साच्यावरतीच मी हे जॉईन केलेला आहे कपडा. तर कापड कसं जॉईन करायचं हे तर मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये तर दाखवलेलंच आहे. तर आता याच्यावरती बघा आपण मार्किंग कसं केलेलं आहे. तर आता मला मागे कमेंट आलेली की तुम्ही शोल्डरचं मार्किंग कसं करतात. तर मी पहिला मिडल काढते. आता हा माझा ड्रेस आहे. तर ड्रेस म्हटल्यानंतरून तुम्हाला माहिती आहे की आपला मागील गळा हा छोटा असतो, पुढील गळा हा मोठा असतो. तर मागील गळा छोटा असल्यामुळे आपलं ड्रेसचं शोल्डर हे थोडंसं मोठंच असतं. तर ड्रेसचं शोल्डर मोठं असल्यामुळे आपल्याला शोल्डर पण त्यानुसारच घ्यावं लागतं. तर आता शोल्डर घ्यायचं म्हणजे कसं, तर तुमचं जे बॉडीचं शोल्डर आहे त्याचं अर्धं करायचं आणि अर्धं करून त्याच्या जे पण तुमचं शोल्डर येईल, चौदा पंधरा सोळा जे पण शोल्डर येईल, तर या मिडलपासून पहिलं अर्धं करायचं. हे बघा, या पद्धतीने मी पहिला काय करेल, सोळा इंच इथे मार्क करेल. हे आठ इंच इथे आहे बघा मध्यावरती, आणि त्याच्यानंतरून आपलं हे इथे आपलं शोल्डरचं मार्किंग येईल. तर हे आठ इंच घेतल्याच्या नंतरून मी त्याचा ओपन भाग, जो गळ्यासाठी ओपन लागतो भाग, तो किती घेते, तर तो मी तीन इंच ठेवते. हे बघा, या पद्धतीने मी हे तीन इंच ठेवलं. तर मी तीन इंच ठेवून मी पहिला गोल गळा देईल. तुमचा गोल गळा घ्यायचा आहे, गोल गळा घ्या. तुम्हाला चौकोन करायचा चौकोन घ्या, तुम्हाला पंचकोनी करायचा पंचकोनी घ्या, तुमच्यावरती आहे. व्ही करायचा व्ही घ्या. जे तुम्हाला गळा पाहिजे असेल त्या पद्धतीनं तुम्ही इथे गळा टाकू शकता. मी इथे गोल गळा घेते. आता हा गोल गळ्याचं मार्किंग वगैरे कसं करायचं हे तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. गळा बनवल्याच्या नंतरून आपण काय केलं, याच्या बाहेरच्या साईडला जेवढी आपल्याला शिलाई मार्जिन सोडून काम करायचं आहे तेवढं आपण शिलाई मार्जिन सोडलेली आहे. तर माझी गळ्याची उंची साडेपाच इंच आहे, कारण तुम्हाला दाखवते मी की माझी जी मार्किंगची लाईन आहे ती इथून आहे. इथून असल्यामुळे माझं जे मार्किंग येते गळ्याचं ते इथून येणार. त्याच्यानंतरून आपण हा अर्धा इंच शिलाई मार्जिनमध्ये सोडतात ते हे सोडलेलं आहे. आता याची पण डिझाईन मी काय केलेली आहे, आपण गळ्याला तर डिझाईन करणारच आहेत, तर गळ्याबरोबरच आपण त्याच्या साईडला एक चौकोन बनवणार आहेत. तर मी चौकोन बनवून घेणार आहे. तर चौकोन बनवण्यासाठी मी काय करते बघा, तर हे पण हे जे आपण मार्जिन सोडलेलं आहे त्या मार्जिनपासून मी दोन इंचावरती एक मार्क करते. दोन इंचाचं मार्क केल्याच्या नंतरून याची लांबी जी आहे, याची पूर्ण याची लांबी जी आहे ती मी साडेतेरा इंच ठेवते बघा. हे बघा या पद्धतीने. आता हे खालपर्यंत माझं ठेवून मी वरती आले तर साडेतेरा इंचाचं माझं हे हे बघा इथून मी हे तुम्हाला दिसत असेल की हे जे माझी खालची लाईन आहे त्या लाईनीपासून ज्यावेळेस मी वरती घेतले तर हे साडेतेरा इंचावरती माझं बरोबर मार्किंग आलं आहे. ते सेम मी दुसऱ्या बाजूलाही दोन इंच सोडून साडेतेरा इंचावरती मार्क करून मी असा चौकोन आखून घेईल. आता ही डिझाईन बनवण्यासाठी तुम्हाला एकतर हा वाला शेप असतो तो तुम्हाला स्टेशनरीमध्ये मिळून जाईल, तर तो तुम्ही घ्या. याला काय बोलतात मला खरंच माहीत नाही आहे, पण हा शेप मी घेतलेला आहे. हा शेप असेल तर तुम्हाला जो सर्कल बनवायचा आहे तर तो व्यवस्थित तुमचा बनेल. तर याच्यासाठी आपण काय करतील आता, याच्यामधला बघा, हे जर तुम्ही सर्कल घेतलं तर मी याच्यामधला एक दोन तीन चार पाच पाच नंबरचा हा सर्कल यूज करत आहे, हा वाला. तर पाचव्या नंबरचा हा मी सर्कल यूज करते, तर तो कुठून करतील. आणि आता माझ्या याच्यावरती व्हाईट कलरचं पटकन असं छापलं नाही जात, तर त्याच्यामुळे मी आपली साधी पेन्सिल घेतलेली आहे. या पेन्सिलच्या याच्यामुळे आपण जे बनवतील तर ते आपण लाईटमध्येच करणार आहेत, कारण ते डाग परत राहायला नको म्हणून. तर ते कसं, तर आता पाच नंबरचा मी सर्कल घेतला, तो सर्कल आहे तो इथे ठेवणार बरोबर. हे बघा, या पद्धतीने आपली जी मार्किंग आहे ती आपण या वरच्या पॉईंटला बरोबर घ्यायची आहे आणि जी आपण लाईन मारली ती हाफ हाफ करायची आहे. आणि हाफ हाफ करून आपण काय करतील, या पेन्सिलच्या साहाय्याने आपण याच्यावरती हे मार्क करून घेतील. हे बघा, या पद्धतीने हे सर्कल झालं तयार. आता त्याच्यानंतरून आपल्याला याच्या खालच्या बाजूला आपल्याला अशा पाकळ्या बनवायच्या आहेत. तर त्या पाकळ्या कशा बनवतील बघा, ह्या अशा छोट्या छोट्या पाकळ्या आपल्याला ह्या लाईनवरती बनवायच्या आहेत. तर ह्या या पद्धतीने आपण ह्या पाकळ्या बनवून घेणार आहे. हे तुम्ही छापूनही करू शकता. आता ह्या पाकळ्या बनवल्याच्या नंतरून आपण काय करतील, थोडंसं अंतर इथं सोडलं जाईल आणि सोडल्याच्या नंतरून परत आपण सेम सर्कल इथे बनवून घेतील. सर्कल ठेवताना एक लक्षात घ्यायचं की हाफ आलं पाहिजे या बाजूलाही आणि या बाजूलाही, आणि त्याच्यानंतरूनच हे असं मार्क करून घ्यायचं. आता सेम याच पद्धतीने तुम्ही जेवढा आपला चौकोन बनवलेला आहे खालचा त्याच्यावरती आपण हे डिझाईन बनवून घेणार आहे. तर हे बघा, या पद्धतीने आपण पूर्ण गळ्याला डिझाईन बनवून घेतलेली आहे. आता आपण बघूया की याला आपण काय वर्क करणार आहेत आणि त्याच्यासाठी काय काय मटेरियल लागेल ते पण बघूया. तर वर्क करण्यासाठी बघा, सर्वात पहिले तर आपण हे सिल्वर कलरचे शुगर बीट्स घेणार आहेत. त्याच्यानंतरून मी हा मशीनचा धागा घेतलेला आहे जो आपल्या कपड्याला मॅचिंग आहे. आता आपण सर्वात पहिलं ह्या सर्कलला आउटलाईन करून घ्यायची आहे.
आता त्याच्यानंतरून आपण ह्या ज्या पाकळ्या आहेत त्याच्यावरती पण हे सिल्वर कलरचे शुगर बीड्स लावून घेणार आहेत. मधल्या लाईनीचा जो गॅप आहे तो आपण ठेवून देणार आहे, कारण आपल्याला मध्येही त्याच्या मणी लावायचे आहेत. पण त्याच्या अगोदर आपण हे बाजूचे शुगर बीड्स लावून घेतील पाकळीमध्ये. आता आपल्याला या मधल्या लाईनीवरती रेनबो कलरचे कट बीड्स लावायचे आहेत. आता आपण बघा ही पूर्ण डिझाईन भरून घेतलेली आहे. आता आपले हे जे सर्कल आहेत तर त्याच्यामध्ये आता आपण कॉम्बिनेशन करून सिल्क धागा घेतलेला आहे आणि सुईमध्ये ओवून घेतलेला आहेत की जे आपण सातशे चौदा असे पदर केलेले आहेत.
तर आता आपली ही पूर्ण बाजूची डिझाईन बनवून झालेली आहे आणि मधला जो आपला पॅच रिकामा राहिलेला आहे तर त्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, एक एक इंचाच्या अंतरावरती या सरळ लाईन मारून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावरती आपण फक्त तीन नंबर व्हाईट कलरचा मोती लावणार आहेत आणि ते मोतीही आपण असे लावणार आहेत की एक बरोबर सरळ लाईनमध्ये आले पाहिजे आहेत. तर हे बघा, या पद्धतीने आपला हा पूर्ण गळा तयार झालेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा माझा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.